नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी edutech katta या आमच्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष सोळाशे सत्तावन्न मुघलांनी विजापूरचा कल्याणी किल्ला जिंकला. एकोणीसशे चौसष्ट रेंजर सेवन अंतराळ यानाने चंद्राचे पहिले स्पष्ट छायाचित्रे काढले. एकोणीसशे ब्याण्णव सतारवादक पंडित रविशंकर यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार प्रदान करण्यात आला. एकोणीसशे छप्पन्न कसोटी सामन्यातील एका डावात सर्व दहा गडी बाद करण्याचा विक्रम करणारा जिम लेकर हा पहिला गोलंदाज बनला. सोळाशे अठ्ठावन्न औरंगजेब मुघल सम्राट बनला. एकोणीसशे सात प्राच्यविद्या पंडित, गणितज्ञ, विचारवंत व इतिहासकार दामोदर धर्मानंद कोसंबी यांचा जन्म. एकोणीसशे ऐंशी पार्श्वगायक मोहम्मद रफी यांचे निधन. दोन हजार सहा फिदेल कॅस्ट्रो यांनी आपल्या भावाला राऊल याच्याकडे सत्ता हस्तगत केली. एकोणीसशे चोपन्न इटालियन गिर्यारोहकांनी के टू हे जगातील दुसऱ्या क्रमांकाचे शिखर प्रथमच सर केले. धन्यवाद. अशाच प्रकारे नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.